नमस्कार मंडळी, मस्त अशी प्लेटमध्ये हिरवीगार अशी तुम्हाला भाजी दिसत आहे. तर ही भाजी पालकापासूनच तयार केलेली आहे. पालक म्हटलं की मुले तोंड वाकडं करतात की नको, मला नाही खायचा. मोठी लोकं पण म्हणतात मग आम्हाला नाही आवडत. पण अशा पद्धतीने जर तुम्ही पालक करून खायला द्याल तर मुले मागून मागून खातील. अगदी हॉटेलपेक्षा पण सुंदर त्याची चव झाली होती. हॉटेललासुद्धा अशी भाजी मिळत नाही. अशी भाजी आपण आज घरी बनवायची आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. हैदराबादी ग्रीन बटाटा पालक आपण आज घरी करणार आहोत. 3 बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. तर आपण त्याच्या छान अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. त्या स्लाइसची जाडी अशा प्रकारे ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जाडी ठेवायची आहे, जास्त पातळ करायच्या नाहीत, नाहीतर स्लाइस तुटू शकतात. नंतर 4 ते 5 चमचे पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तोपर्यंत बटाट्याच्या स्लाइस स्वच्छ धुवून आपल्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. छान पूर्ण कोरड्या करायच्या आहेत, ओलसर कुठेही ठेवायच्या नाहीत. नंतर आपल्याला पॅनमध्ये बटाट्याच्या स्लाइस घालून द्यायच्या आहेत. छान अशा आपल्याला त्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. 60 ते 70%च फक्त आपल्याला शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. नंतर भाजीमध्ये पुन्हा त्या शिजल्या जातात. जास्त जर शिजल्या तर त्या तुटल्या जातात. अशा स्लाइस भाजीमध्ये राहायला हव्यात. नंतर गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला त्या प्लेटमध्ये स्लाइस काढून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला त्याच तेलामध्ये 3 कांदे गोल साईजमध्ये कापलेले, 3 मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे, 2 वेलच्या अशा घालून घ्यायच्या आहेत. ते छान खडे मसाले एकत्रित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर 1 मूठ कोथिंबीर घालायची आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि 1 जुडी पालकाची घालायची आहे. त्याच्यामध्ये देठ कुठेही घ्यायचे नाहीत, फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला. हे छान मिश्रण मस्त भाजायचं आहे आपल्याला 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर. आणि हे मिश्रण छान भाजून झालं की ते थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात छान असं वाटून घ्यायचं आहे. हिरवीगार अशी मस्त पेस्ट तयार होते, तुम्ही पाहू शकता. नंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, 1 चमचा जिरं घालायचा आहे मसाल्याचा. नंतर मिक्सरला जी पेस्ट केली होती ती त्याच्यामध्ये घालून द्यायची आहे. छान असं एकत्रित परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर छान होऊ द्यायचं आहे. नंतर 50 ग्राम दह्यामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे आपल्याला. नंतर त्याच दह्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिठाचा ॲड करायचा आहे. नंतर आपल्याला किचन किंग मसाला अर्धा चमचा घ्यायचा आहे. किचन किंग तुम्ही दुसरा कोणताही मसाला वापरू शकता. किचन किंग मसाल्याची टेस्ट खूप सुंदर येते. नंतर आपल्याला कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. तुमचा इथं घरगुती कोणताही तिखट मसाला तुम्ही यूज करू शकता. नंतर हे मिश्रण एकत्र फेटून घ्यायचं आहे. छान एकत्र फेटून झाल्यानंतर ना त्या भाजीमध्ये आपल्याला फेटलेले दही ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत अगदी 2 मिनटं ही भाजी करून घ्यायची आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे 2 मिनटानंतर. 2 मिनटानंतर ना तेल सुटल्यानंतर ना आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. 2 मिनटानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि तेच पाणी त्याच्यामध्ये यूज करणार आहोत. इथं मी 1 छोटा ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते छान असं भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याला छान अशी एक छान सुंदर अशी उकळी काढून घ्यायची आणि उकळल्यानंतर त्याच्यामध्ये बटाट्याच्या शॅलो फ्राय केलेल्या ज्या स्लाईस होत्या त्या त्याच्यामध्ये घालून द्यायच्या आहेत आणि ते छान एकत्रित करून आपल्याला झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवर होऊ द्यायचे आहे. भाजी तुम्ही पाहू शकता, कलर चेंज झालेला आहे, तेल छान सुटलेलं आहे आणि भाजीचं टेक्स्चरसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे. अगदी हॉटेलमध्ये ग्रेव्ही असते तशा टाईप आपल्याला भाजी इथं झालेली आहे. बटाट्याच्या स्लाईस कुठेही तुटलेल्या नाहीत.